हिंदुस्थान.
हा वाला हिंदुस्थान पहिला ट्रॅक्टर आहे ना. सोनालिका.
आम्ही कृषी प्रदर्शन आलेलो आहे.
आम्ही आलो आहोत आज कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. <laughs> हो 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 you can see पहिला सेक्शन होता ट्रॅक्टरांचा होता. तर पहिलं सगळ्यात जुनं ट्रॅक्टर हे बघा, इथे बघू शकता स्वराज. हे गाईंचं दूध काढण्यासाठीचं सगळं इन्स्ट्रुमेंट शेतीशी रिलेटेड, शेतीला लागणाऱ्या गोष्टी. थांबा, काय उचलण्यासाठीचं ना सतरा हजार. हे दूध काढण्यासाठीच आहे ना. ही मॅट आहे का जनावरांच्या खाली टाकायची बरं का. हम्म हे दूध काढायचं
पाणी प्यायला डायरेक्ट गाण्यात सिम लावायचा.
नाही, ते चिखला चिखलासाठीच आहे स्पेशली. अगरबत्त्या आहे ना. ओ मम्मी, मी नव्हतं का पाठवलं ते हे ते पा कसं आहे. त्यांनी का मिरची गट्टे पाठवलं होतं मम्मी त्यांना, ते इथं विकायला असं. ट्रॅक्टरच आहे पहिलं. इथलं यांनी क्लोज केलंय वाटतं, टी व्ही एस वाल्यांनी झाकून ठेवलंय सगळं. What is your
तुम्हाला बारकी पाहिजे का मोठी पाहिजे सांगा मला. हे घेतली तरी चांगली, हे पण चांगली. फक्त ह्याच्यात फायदा काय, एक बाटली कमी बिना पैसे देता तुम्हाला जास्त, पण
सगळ्याला चालतं, सगळ्याला चालतं.
गुणकारी औषध आहे.
<laughs> खरं. हे शेती उपयोगी सगळे इन्स्ट्रुमेंट. ऑब्विसली कृषी प्रदर्शन आहे त्याच्यामुळे कृषीशी रिलेटेड सगळं. ट्रॉली सबसिडी मान्यता प्राप्त.
साखर मामा, एक गोष्ट सांगू का? तुम्ही म्हणजे काय वाहून गेलं तर त्याची काही साखर कमी होत.
Herbal products, pest control.
घरात पाली बिली नाही ना?
पाली आहे पण मागच्या वेळेस.
ते फवारणी यंत्र.
हा, कारण आपण त्याच्याशी रिलेटेड नाही, आपल्याला एवढं काही माहित नाही आहे. हे डायरेक्ट ट्रॅक्टरला जोडून I think. Vighnahar nursery पण आहे. प्लांट प्लांट्स नर्सरी. ती बिचारी इकडे बघायला पलीकडं. ही शेवंती छोटीशी, पण पन्नास रुपयाच्या प्लांटच्या ऐंशी रुपये प्राइस लावलेली त्यांनी. पन्नास रुपयाला भेटतं नर्सरीमध्ये, नाही तर पन्नास ऐंशी ऐंशी ला विकू राहिले. जाऊ दे, नंतर घे, पण लक्षात ठेवते तसं आहे.
पण मग आता नंतर कधी?
<laughs> नर्सरी बिर्सरीमध्ये कधी गेले तर. ओ हेले काम.
हे लय मोठं आहे बरं का, पटपट चाला नाही तिकडे दोन तास लागून जाते.
हा का?
हा, इकडं प्रदर्शन आहे, शेजारी मॉल आहे.
अच्छा, म्हणजे काही पण घ्या.
हा,
आवळा आहे का? कसं दिलं एक पॅकेट? शंभर रुपये.
शंभर रुपयाची आवळे घेऊन घरी वाळवलेली परवडत नाही.
तेच ना तेच ना. टेंट प्राइस विचारा. सोबत आहे वाटतं टेंट आणि ते असं काहीतरी. हा का? सेटअप सेटअप आहे का डायरेक्ट? Okay okay. Tent आणि टेबल.
टेंट अँड फोल्डिंग टेबल वेगळं आहे. हा.
ते मालिश.
हा हा. आमच्या मम्मी मालिश करताय आता पायांची.
आमच्या हळूहळू एक एक मेंबरांनी पाहिलं करून ते.
पिवले तू पण हा.
ते घाबरत नाही अजिबात.
काय करत नाही का? दादू कसा उभा राहिला होता?
हे रिअल मसाज आहे. जसं आपण अमोटाईज करून मसाज करतो ना, तशा प्रकारे मसाज होतो. बॅक पेनचे, पाठीचे, कमरेचे, मणक्याचे प्रॉब्लेम असतात त्यासाठी. स्पाईन मसाज, स्पायनल कॉर्डला फ्री ठेवण्याचं काम करतो. जसं आपण थेरपी डॉक्टर रुपये द्यावं लागतं आपल्याला.
बॅक मसाजच्या तिथे बसलोय आम्ही.
हे घरामध्ये प्रत्येक व्यक्ती यूज करू शकतो. कारमध्ये, ऑफिसमध्ये हे स्पायनल कॉर्ड स्पायनल कॉर्डला फ्री ठेवण्याचं काम
हो, तुम्ही याच्यामध्ये बोला ना दादा.
करतो. रिकॉर्ड होतं त्याच्यामध्ये, आवाज जातो तिथे.
हा हा
स्पाईनला फ्री ठेवण्याचं काम करतो. याच्यामधून जर दीड लाख रुपये चेअर मिळाली ना, त्याच्यामधून छोटे प्रोडक्ट आहे.
आणू होल्ड
पायाला हवं, पाठीला, कमरेला, जिथं हवं तिथे यूज करू शकतो.
फ्रंट कॅम आहे ना.
मल्टीपर्पज यूज आहे. आजकाल शंभर टक्के लोकांना मणक्याचे प्रॉब्लेम असतात, पाठीचे त्रास असतात. दवाखान्यामध्ये लाखो रुपये घालवतो आपण.
लय भारी आहे.
मणक्याचे ऑपरेशन करायचं म्हटलं पाच सहा लाख रुपये कमवून जात. स्पायनल कॉर्डला फ्री ठेवण्याचं काम करतो सगळं. जिथं हवं तिथे यूज करू शकतो.
रेंज काय दादा?
त्याचे आठ हजार पाचशे रुपये कॉस्ट आहे. तिथं डिस्काउंटमध्ये सहा हजार पाचशे रुपयाला येईल.
अच्छा, आणि त्याचं मेंटेनन्स कसं दादा? मेंटेन कसं करायचं आपण घरी?
हे एका वर्षाची गॅरंटी मिळते बा आपल्याला.
हे मस्त वाटतं.
त्याला वीस वर्षाची लाईफ आहे. वीस वर्षापर्यंत काही होत नाही. तरी काही अडचण आली, जिथं वाइंडिंगचं दुकान असतं, फॅन वगैरे रिपेअर होतं, तिथं रिपेअर करू शकतो आपण.
अच्छा, हे तुमची प्रॉपर ही कंपनी कुठली आहे म्हणजे?
मालेगाव, नाशिक मालेगाव,
अच्छा, मालेगाव. मालेगाव कुठे हो?
नाशिक जवळच मालेगाव आहे ना,
मालेगाव कुठले? मीच मालेगावची म्हणून विचारलं मालेगाव.
डीके चौक.
आई थांब, मी बी इकडं.
तर इथे वन बाय वन आम्ही ट्रायल घेत होतो सगळे. शेजारी माझ्या सासूबाई बसल्या आहेत आणि जस्ट सगळेजण आलेलो होतो आम्ही, घरातले सगळे मेंबर्स आलेलो होतो आणि ट्रायल घेत होतो. मला ते इतकं आवडलं, बट ते घ्यायला काही इश्यू नाही, बट त्याचा मेंटेनन्स वगैरे नाही का, मग यांना कुठे शोधायचं? हा, त्याला मी ॲड्रेस विचारला तर तो म्हणे मालेगाव. म्हटलं मी मालेगावचीच आहे, मला तू विचार, म्हणजे उद्या काही झालं. आठ हजाराचं प्रॉडक्ट होतं ते, आपण घेतलं आणि नंतर यांना कुठे शोधायचं खराब झाल्यावर एवढे पैसे घालून. त्याच्यामुळे आम्ही ते बाय नाही केलं विचार करून जरा. पण प्रॉडक्ट वॉज व्हेरी गुड, कारण पाठीला इतकं छान रिलॅक्स होत होतं, इतकं डेंजर ना की जसं जे चेअरवर बसून ज्यांचा जॉब आहे त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे. त्याच्यानंतर सेम हे त्यांचंच प्रॉडक्ट होतं, त्याला असे जसे काटे काटे होते, पण तो बोलला मला की मॅडम शूट नका करू, म्हणून मी <laughs> शूट नाही केलं.
पण हे पण जास्त बेस्ट होतं, पण याला असं फिरवायला लागत होतं, मा एक दोन व्यक्ती लागत होते त्याला करायला ना, त्याच्यामुळे मग ते हे झालं. तो बघा, तो मला बोलतो आहे शूट नका करू, मग मी शूट नाही केलं. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो बी आणि ना गार्डनिंग असतं ना आपल्या गार्डनमध्ये आपण काही झाडं वगैरे लावू शकतो, त्याच्या बिया होत्या तिथे, जशा की भाजीपाला वगैरे तशा बिया होत्या. मग आम्ही त्या बिया पण घेतल्या. हे बघा इथे I think ten रुपीजला एक प्रॉडक्ट, एक पुडी होती ती दहा रुपयाला. तर आम्ही घेतल्या चार पाच. त्यातल्या काही अर्ध्या अर्ध्या म्हणजे मी दोन चार दोन चार आणल्या बिया काढून, बाकी ठेवल्या घरीच, कारण सासूबाई पण लावत असतात शेतामध्ये भाजीपाला थोडाफार घरापुरता. तर मला बेसिकली शिमला पाहिजे होता, पण शिमला काही मिळाला नाही. आणि मग आम्ही घेतला आणि आम्ही आलो. खूप चूजिंग चूजिंग चालू होतं, बट गेल्या होत्या बऱ्याच चांगल्या चांगल्या गेलेल्या होत्या. तसे खूप प्रॉडक्ट आता असे खूप होते. हे ज्युसर आहे, ऑइल काढायचं आहे, म्हणजे everything is related to agri agri product होते ऑब्वियसली. सगळं शेतीशीच रिलेटेड होतं. शेतातल्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन, वेगवेगळ्या मशिनरी, एव्हरीथिंग वेअर there. आता obviously I know this blog is very late, तुम्ही बघाल तोपर्यंत हे संपलेलं आहे. तर तिथेच गंगागिरी महाराजांच्या तिथेच लावलेले होते त्यांनी. हे छान छान होते, आम्ही घेतले बरेच काही काय. आता ही माझी दिराणी बोलली की हे घेऊ नका, ह्या बिया ना म्हणे लागत नाही. त्यांनी I think टाकळीभानवरनं आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही काही घेतल्या नाही त्या. मग पुढे चाललो. तर हे बघा, खूप खूप म्हणजे नाही का रिलेटेड टू ॲग्री. आम्हाला तर काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे आम्हाला याच्याबद्दल <laughs> जास्त काही इंटरेस्टही नव्हता बघायचा. जे काही थोडं अट्रॅक्टिंग किंवा रिलेटेड वाटलं तेच बघायचो आम्ही पण. आणि हे बघा फॅन पुसायचं, जे आपण ऑनलाईन खरेदी करतो ना हे ते. आम्ही जेव्हा बाहेर निघालो त्याच्यानंतर भरपूर अंधार पडला होता. मग म्हटलं जरा पाळण्यांचा आनंद घेऊयात. तर ह्या पाळण्यामध्ये मी बसली होती. लिटरली मला असं वाटलं की मी मरणाच्या दारातून परत आली. मी खूप टोकाला जाऊन बसली होती. आणि त्याच्यानंतर स्पृहा आणि आमचा दादू दोघंजणं म्हणजे माझा पुतण्या, दोघांनी मस्त एन्जॉय केलं. ऑलमोस्ट सगळ्यांनीच पाळणे खेळले, खूप मज्जा आली आम्हाला, खूप छान वाटलं आणि एन्जॉय केलं आम्ही सगळं, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी निघायचं होतं. यात्रा दोन दिवस कंटिन्यूस फिरलो आम्ही, सकाळचं पण, दुपारचं पण, रात्रीचं पण, आणि खूप छान वाटलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे मुख्यमंत्री पण येणार होते, बट आम्हाला सुट्ट्यांमुळे पटकन निघावं लागलं, कारण सुट्ट्या कमी भेटलेल्या होत्या आम्हाला. दोनच सुट्ट्या मिळाल्या होत्या यावेळेस, त्याच्यामुळे विकेंड सॅटर्डे संडे आणि शनिवार निघालो.
खेळा.
इथं खेळ रे, इथं या. पिऊ कडाला खेळा, कडाला. अरे अरे पिऊ, खाली नको पडू, खाली नको पडू, खाली नको पडू रे. एक एकदा.
तर हॅलो गाईस, चला तर मग आज पुरतं एवढंच. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. हा व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गाईज, बाय.